तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Nandgaon तालुक्यातील साकोरा येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या मागच्या बाजूस अण्णा पठाडे यांच्या विहिरीजवळ साकोरा जतपुरा रस्त्यावरती एक मित्र दुसऱ्या मित्राला मळ्यात चार चाकीत सोडायला जात असताना योगेश निकम यांचा फोन त्यांचे मेहुणे सतीश बोरसे यांना चालू होता. तेवढ्यात 46 सेकंद फोन चालू असताना “गाडी पाण्यात चालली, वाचवा” असे समोरच्या व्यक्तीला ऐकायला आले आणि कारसह शाकांबरी नदीत अचानक दोघेही पाण्यात बुडाले. सतीश बोरसे यांनी शेजारी राहणाऱ्या नाना बोरसेला फोन करून घटनास्थळी पाठवले आणि मोबाईलमुळे दोघांचा जीव वाचला आणि मोठा अनर्थ टळला. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या काही वर्षांपासून गावातील योगेश निकम आणि संजय अहिरे या मित्रांनी एकत्रितपणे मोठा व्यवसाय सुरू केला आहे. जामनेरवरून चारचाकीत प्रवास करत रात्री 10 वाजेच्या दरम्यान साकोरा येथे पोहोचले. मात्र अहिरे यांना मळ्यात पोहोच करण्यासाठी गाडी शाकांबरी नदीपात्रालगतच्या रस्त्यावर जात असतानाच गावातील सतीश बोरसे यांच्याशी फोनवर बोलणे चालू असतानाच अचानक गाडी नदीपात्रात जात असताना “गाडी पाण्यात गेली, आम्हाला वाचवा” असे ऐकायला येताच दोघांसह गाडी पाण्यात बुडाल्याने चालक अहिरे यांनी गाडीतून बाहेर येताच आपले मित्र योगेश निकम यांना पोहता येत नसल्याने दोघांचा जीव मुठीत घेऊन आटोकाट प्रयत्न केला. तेवढ्यात सतीश बोरसे, नाना बोरसे, ललित बोरसे, अमोल हिरे, सुकलाल हिरे, प्रशांत बोरसे आदींना दोघा मित्रांचा जीव वाचवण्यात यश आले. पाण्यात बुडालेली कार काल पाण्याबाहेर काढण्यात आली.